हैदराबादमध्ये बल्लारशाहचे पत्रकार रमेश निषाद यांचा गौरव, बेस्ट जर्नलिस्ट ऑफ द इयर पुरस्काराने सन्मानित. तेलंगणा राज्यातील सूर्यावरम प्रताप रेड्डी तेलुगू विद्यापीठ, हैदराबाद येथे Asia Vedic International Culture and Research पोथी अकादमीतर्फे भव्य पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात चंद्रपूर लाईव्ह ट्वेंटी फोरचे मुख्य संपादक व महाराष्ट्र पत्रकार संघ शाखा बल्लारशाहचे अध्यक्ष रमेश निषाद यांना बेस्ट जर्नलिस्ट ऑफ द इयर अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात तेलंगणा राज्यातील अनेक मान्यवर, प्रख्यात फिल्मी कलाकार, डॉक्टर, प्राध्यापक, शिक्षक, राजकारणी, पत्रकार, पोलीस अधिकारी तसेच विविध क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्वे मोठ्या संख्येने उपस्थित होती. समारंभात डॉक्टरेट पदव्या, भारतीय स्मृती सेवा रत्न पुरस्कार, भारतीय नारीशक्ती पुरस्कार अशा बहुमानांनी अनेक मान्यवरांचा गौरव करण्यात आला. बल्लारशाह शहरातील प्रख्यात पत्रकार रमेश निषाद यांनी गेल्या पंचवीस वर्षांहून अधिक काळापासून आपल्या लेखणीद्वारे जनतेच्या समस्या अधोरेखित करण्याचे कार्य सातत्याने केले आहे. दैनिक महाविदर्भशी दीर्घकाळ जोडलेले राहून त्यांनी चंद्रपूर जिल्ह्याच्या पत्रकारितेत विशेष ठसा उमटवला आहे. कार्यक्रमाला डॉक्टर गुडिरी मडिकायला अशोक ओंकार, मल्लम रमेश, फिल्म अभिनेता जेनी घरशाना श्रीनिवास, लॉयन डॉक्टर आकुला रमेश, साई राघवा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष जी व्ही सुरेश रेड्डी, माजी आमदार बी व्ही राव, डॉक्टर दिगंबर सिंह, अन्नपूर्णा प्रसाद, राजकारणी रमेश गुप्ता, व्यंकटेश्वरलू, समाजसेवक दत्तात्रेय प्रकाश राजू, एस सुरेश बाबू, पोलीस अधिकारी कृष्णा रेड्डी, व्यंकटेश श्रीनिवास रेड्डी, स्वातंत्र्यसेनानी किशनलाल यांसह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर सोहळ्याचे मुख्य आयोजक Asia Vedic International Culture and Research पोथी अकादमीचे चेअरमन लॉयन डॉक्टर आकुला रमेश होते. त्यांच्या कार्याची उपस्थित मान्यवरांनी स्तुती करून त्यांना मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. या भव्य कार्यक्रमास हजारो लोकांनी उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवली.